साकांशी किल्ल्याच्या परिसरात मोठ्या प्रमाणात दगडखाने आहेत या दगड वाहन येत असते अपघात या वाहनामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झालेली आहे एवढी मोठी अवजड वाहन या रस्त्यावरून चालत आहेत परंतु छोटी वाहने चाकरमाने भाजीपाला वाहणारे वाहन कशी जाणार या मोठ्या अवजड वाहनांचा या गावकऱ्यांना मोठा धक्का बसला आहे एक सोळा वर्षीय मुलगा लायसन्स नसताना तुफान वेगाने वाहन अवजड घेऊन जात असताना गावकऱ्यांनी त्याला थांबवलं आणि विचारणा केली असता बिना लायसन्स आणि न भरता हा मुलगा वेगाने वाहन घेऊन जात होता अडवला असता पोलिसांना बोलावून त्यांनी त्या मुलाला आणि वाहन यांना पोलिसाच्या ताब्यात दिलेला आहे परंतु गावकऱ्यांची भीती मनामध्ये अजून तशीच आहे जर एखादा जीवित हानी झाली तर याला जबाबदार कोण असणार असा सवाल गावकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झाला आहे शासनाला अनेक वेळा निवेदन पत्र देऊन सुद्धा या दगडी खाणीवर कारवाई होत नाही गावकऱ्यांचा सवाल असा आहे की त्याचे लागे वांदे कुठे आहेत असा का असा गावकऱ्यांच्या प्रतिनिधी संजय गायकवाड रायगड पेन यामध्ये विषय असा आहे की जो आपला आता हा रस्ता आहे या रस्त्यावर म्हणजे दुर्श्येत हा रस्ता आहे इकडून मग नंतर प्रधानवाडी दर्गावाडी दिगडावाडी अशाही वाड्यांकडे हा जाणारा हा रस्ता आहे आणि इकडं दगडखाणी क्रशर प्लांट खूप मोठ्या प्रमाणावर आहेत याने दगड क खाणे आणि क्रशर प्लांटच्या मुलं ह्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असते नेहमी आणि मोठ्या आवडजड वाहनं वाहतूक करत असतात आणि याच्यामध्ये इथल्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणावर त्रास असतो हो कारण खूप मोठी ट्रॅफिक होत आहे आणि लोकं चालणारे आहेत म्हणजे शालकरी मुलं असतील महिला असतील किंवा बाकीची जी लोकं आहेत ती ह्या रस्त्यावर सगळी चालत असतात आणि त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर इथं त्रास होतो इथं धूल उडली जाते धूल उडू नये म्हणून इथं पाणी मारलं जातं आणि ते पाणी मारल्यानंतर त्या खड्ड्यांमध्ये पाणी साठून लोकांना चालण्यासाठी रस्ता अशी सगळी त्या रस्त्यावर परिस्थिती असताना मागच्या एक महिन्यामध्ये जवळजवळ चार ते पाच अपघात इथं साहेब झालेले आहेत त्या अपघातांमध्ये अक्षरशः जीव घेणे प्रकार झाले असते पण सुदैवानी कुठलीही जीवितहानी झाली नाही मग ह्या स संदर्भात आम्ही सर्व ग्रामस्थांनी एक बारा तारखेला पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे तेरा तारखेला तहसीलदार साहेबांना पत्र दिलेलं आहे एकवीस तारखेला प्रांत साहेबांना पत्र दिलं आहे पण त्यावर अजून कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही आहे आणि आजचा प्रकार असा आहे की साहेब हा सोळा वर्षाचा मुलगा आहे जो ड्रायव्हिंग करतो आहे एवढी मोठी गाडी चालवतोय तो, तो रस्त्यावरता जात होता आम्हालाही माहिती नाही किती वर्षाचा आहे किंवा कसा आहे धूल उडवत मस्तपैकी जात होता गावातल्या काही तरुणांनी त्याला ते धूल उडवत चालवून त्याला अडवलं आणि समजलं की अरे कोण कोणतरी लहान मुलगा गाडी चालवते म्हणून लायसन मागितलं तर ते लायसन त्याच्याकडे नाही आहे आणि त्या त्याच्याकडं त्याचा आधार कार्ड जेव्हा त्याचा आहे तर त्याच्यावर वय फक्त सोळा वर्षे वय आहे तर अशी सगळी परिस्थिती आहे म्हणजे आमचा असा प्रश्न आहे की असे ड्रायव्हर्स जे दारू पिऊन गाड्या चालवतात किंवा अडेरावीपणे चालवतात किंवा हे लहान वयातले ड्रायव्हर हे ग्रामस्थांना जे कोण इथं प्रवास करतात त्यांना मारण्यासाठी ठेवलेले ठेवलेले आहेत का हा आमचा प्रश्न आहे प्रशासनाला इथं कोणाच्या कॉरेज आहेत कोणाचं का काय आहे किंवा कोणाच्या दगडखाने आहेत आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आमचा फक्त प्रश्न आहे की आमचा हा पाचशे सहाशे मीटरचा जो रस्ता आहे हा रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा आणि आमच्या सगळ्या गावकऱ्यांना ग्रामस्थांना याच्यावर सुखाने प्रवास करता यावा एवढीच आमची अपेक्षा आहे एवढीच आमची मागणी आहे बाकी आमची कुठल्याही प्रकारची मागणी नाही आहे ड्रायव्हर हा कुठली गाडी चालत होता आगी, आगी। आगी। ही दाखवाल का तुम्ही दाखवाल का हां दाखवतो गाडी ही ही गाडी समोरची गाडी आहे अशोक लेल्यान गाडी आहे याचा आपण नंबर ही आपण हे करू शकता हा एम एच झिरो सिक्स सी पी वन सेवन फाय फोर असा नंबर आहे